अखेर गोमाई नदी पुलावरून अवजड वाहतूक बंद, नवीन मार्गांची अंमलबजावणी आजपासून सुरू. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 वरील shahada प्रकाशादरम्यान डामरखेडालगत गोमाई नदीवरील पुलाचे काम सुरू असल्याने या मार्गावरील वाहतूक ही प्रकाशा, काथर्दे, पाडळदा, पिंगाणे, तिखोरा मार्गे shahada अशी वळविण्यात आली होती. या मार्गावरील पिंगाणे ते तिखोरा दरम्यानच्या गोमाई नदीवरील पूल हा कमकुवत असताना त्यावरून दररोज शेकडो वाहने ये जा करीत होती. त्यामुळे पूल अधिक कमकुवत होऊन भेगा पडल्या. तिखोरा पिंगाणे गावासह परिसरातील 100 खेड्यांना जोडणाऱ्या पुलाचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 40 वर्षांपूर्वी झालेले आहे. सध्या वाढलेली जड वाहतुकीमुळे पुलावरील रस्त्याला 2-3 ठिकाणी तडे गेले. सार्वजनिक बांधकाम विभाग व तहसीलदार यांना रस्त्यावरील जड वाहतूक बंद करण्याची मागणी परिसरातून करण्यात आली. NDT न्यूजने देखील याबाबत बातमी प्रसिद्ध केली होती. त्याची दखल घेत जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व प्राधिकरण विभागाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी बुधवारी आदेश काढत वाहतूक वळविली आहे. आता अक्कलकुवा ते धुळे जाणाऱ्या अवजड वाहनांना कुकरमुंडा, nandurbar आणि dondaicha मार्गे पर्यायी मार्ग दिला आहे. तसेच shirpur आणि khetia जाण्यासाठी nandurbar, dondaicha, shahada, khetia हा मार्ग पर्यायी म्हणून ठरवण्यात आला आहे. लहान हलकी वाहने मात्र प्रकाशा, कलसाडी, पिंगाणे, कुकडेल, shahada मार्गे वाहतूक करू शकतात. या आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी nandurbar उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, nandurbar जिल्हा पोलीस अधीक्षक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी तातडीने दिशादर्शक फलक आणि बॅरिकेड्स लावून आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. NDT news bureau, Shahada.